नमस्ते, मी Dr. Deepali. आज आपण बघणार आहोत कुंडलीतली स्थानं भाग चार. याच्यामध्ये आपण आज बघणार आहोत प्रथम स्थान. प्रथम स्थानाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. प्रथम स्थान हे स्थान आहे तर ह्याला प्रथम स्थानाला तनुस्थान किंवा लग्नस्थान, उदयस्थान, आद्यस्थान अशी नावं आहेत. उदयस्थान म्हणजे काय? जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जिथे जातकाचा ज्या वेळेला जन्म होतो तर त्यावेळेला सूर्योदयाच्या ठिकाणी पूर्व दिशेला हे स्थान असतं आणि म्हणून याला उदयस्थान असं सुद्धा म्हटलं जातं. आद्यस्थान यासाठी की हे सगळ्यात पहिलं स्थान आहे. तनुस्थान कारण ह्या स्थानावरनं आपण त्या जातकाचं शरीर प्रकृती कशी असेल, स्वभाव कसा असेल, साधारण ह्या गोष्टी ते त्या स्थानावरनं बघितल्या जातात किंवा समजतात. म्हणजे त्या स्थानामध्ये कुठले ग्रह राशी आहेत यावरनं ह्याचा अंदाज आपल्याला लावता येतो. लग्नस्थान हे यासाठी की इथे जातकाच्या जन्माच्या वेळी जी राशी येते ती त्याची लग्न राशी म्हण मानली जाते आणि म्हणून या स्थानाला लग्नस्थानसुद्धा म्हणतात. हे एक केंद्रस्थान आहे, म्हणजे केंद्रातलं पहिलं स्थान आणि म्हणून त्याला केंद्रस्थान, आणि हे पूर्व दिशेला येतं म्हणून हे पूर्व दिशा दर्शवतं हे स्थान. हा पुरुष भाव आहे आणि चरभाव आहे. ह्या स्थानामध्ये कालपुरुषाच्या कुंडलीनुसार मेष राशीचं अस्तित्व मानलं जातं आणि म्हणून या भावाचा अंमल जसा मेष राशीवर येतो तसाच तो जातकाच्या मस्तकावरती सुद्धा येतो. म्हणजेच संपूर्ण डोकं आणि चेहरा या संपूर्ण भागावरती ह्या स्थानाचा अंमल असतो. या स्थानावरून त्या जातकाचं किंवा त्या व्यक्तीचं रंग, रूप, त्याचा स्वभाव कसा असेल, स्वरूप कसं असेल, त्या जातकाचं शील कसं असेल, म्हणजे तो कसा वागत असेल, आरोग्य त्याचं कसं राहील, साधारण एकंदर त्याचं आयुष्य कसं असेल, त्याचा तेजस्वीपणा कसा असेल, शरीर प्रकृती कशी असेल किंवा शारीरिक सुख दुःख हे सगळं आपण या स्थानावरनं पाहू शकतो किंवा आपल्याला समजतं. पुन्हा तेच की तिथे ज्या राशी आणि ग्रह असतील त्याप्रमाणे. या स्थानावरनं आपण आणखी काय बघतो तर डोकं कसं आहे, त्या व्यक्तीचा आत्मा, त्या व्यक्तीचे गुण, दोष, तेज कसं आहे, बौद्धिक पात्रता कशी आहे, बलवान आहे का नाही आहे ती व्यक्ती, त्या व्यक्तीची प्रवृत्ती कशी आहे, त्या व्यक्तीची योग्यता काय आहे, प्रवास ती व्यक्ती कितपत करेल आणि किती साहसी आहे, या सगळ्याचा सुद्धा आपल्याला बोध या स्थानावरनं होतो. ह्या स्थानावरनं आपण अजून काय बघतो तर त्या जातकाच्या पुत्राचा भाग्योदय, म्हणजे जी काही संतती त्या जातकाला होईल त्या संततीचा साधारण भाग्योदय कसा असेल हे बघू बघू शकतो आपण. त्या जातकाच्या वडिलांची आई म्हणजे आजी आणि आईचे वडील म्हणजे आईकडचे आजोबा हे सुद्धा या स्थानावरून आपण साधारण त्यांचा अंदाज लावू शकतो. आणि त्या जातकाचं पूर्वकर्म साधारण कसं होतं हे सुद्धा आपण त्याच्यावरनं अंदाज लावू शकतो. पण पुन्हा तिथे कुठले ग्रह आहेत आणि त्यांचे योग कसे होतात आणि तिथे कोणत्या राशी आहेत ह्याच्यावरती सगळं अवलंबून असतं. ह्या स्थानावरनं आणखी बघता येते म्हणजे जिज्ञासा, त्या व्यक्तीमध्ये जिज्ञासा किती आहे, महत्त्वाकांक्षा किती आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्याला कितपत यश मिळेल, त्याची मनप्रवृत्ती कशी असेल, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला या स्थानावरनं समजतात. आता या भावामध्ये जर का काही पापग्रह असतील तर त्या व्यक्तीच्या शरीरावरती चेहऱ्यावर साधारणतः तीळ, देवीचे व्रण, चामखीळ वगैरे एखादं दुसरं चिन्ह अशा प्रकारचं जन्मखूण म्हणून असू शकतं. किंवा जन्मखूण फक्त असं नाही म्हणता येणार, पण जन्मखूण तर बऱ्याचदा असतेच असते, पण त्याच्याबरोबरीने असे काही व्रणसुद्धा असतात. ह्या भावाचा कारक ग्रह जो आहे पूर्व दिशेला असल्यामुळे कारक ग्रह या भावाचा किंवा या स्थानाचा रवी आहे, सूर्य. हा भाव पूर्व दिशा दर्शवतो आणि हा भाव धर्मत्रिकोणामध्ये येतो. जातकाच्या जन्माच्या वेळी या भावामध्ये जी रास येते ती रास त्या जातकाची लग्न रास आहे असं मानलं जातं. स्थानांबद्दल आणखी अशीच माहिती बघूयात पुढच्या भागामध्ये. तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही मला जरूर विचारू शकता. Thank you.